मागील भागामध्ये आपण बघितलं. थांब राहुल, रुद्रांश म्हणाला. राहुलनं जीप थांबवत विचारलं, काय झालं सर? तुला मधूसाठी काही घ्यायचं आहे का? रुद्रांशनं गिफ्ट शॉपीकडे इशारा करत विचारलं. राहुल डोकं खाजवत हसला. ते दोघेही सोबतच हसले आणि मग जीप बाजूला पार्क करून शॉपमध्ये गेले. अंजू घरी आली. दुपार होऊन गेली तरी ना सौरभ खाली आला होता ना सलोनी. त्यामुळं सगळ्यांच्या जीवाला घोर लागून राहिला होता. अंजूनं बळच सगळ्यांना जेवण करायला लावलं. ती मग त्या दोघांना बोलावण्यासाठी वर गेली. सौरभ, तिनं दरवाजा ठोठावत आवाज दिला. सलोनीनं दार उघडलं. ते पाहून तिनं आत डोकावण्याचा प्रयत्न केला. झोपला आहे तो, सलोनी लगेच दरवाजा पुढे घेत म्हणाली. अगं जेवायचं नाहीये का तुम्हाला? अंजूनं मागे होऊन हसत विचारलं. नाही, त्याला भूक लागली की मी येते खाली, सलोनीही बळच हसत म्हणाली. अंजूने कसं तरी हसत मान हलवली आणि जाण्यासाठी वळली. सलोनीनं लगेच दरवाजा लावून घेतला. अंजूनं मागे वळून पाहिलं. तिला संशय आला. सौरभ कधी दुपारचा झोपत नव्हता. त्यात त्याचं काम सोडून तो असा घरी बसणाराही नव्हता. आणि जे चाललंय त्या परिस्थितीमध्ये सलोनीसोबत राहण्याऐवजी उलट तो ऑफिसलाच गेला असता. तिला आता त्याची काळजी वाटू लागली. ती पडलेला चेहरा घेऊन खाली आली. काय झालं? कुठे आहे तो? अहिल्याबाईंनी अंजूच्या मागे जिन्याकडे बघत विचारलं. आई, झोपला आहे तो, नंतर जेवतील ते, अंजू हळूच म्हणाली. झोपला? आत्ता? पूर्वीनंही आश्चर्यानं विचारलं. माझा तर बाई जीवच घाबरा होतोय. मला आज सकाळपासूनच हुरहुर लागून राहिली होती. तो ठीक तर असेल ना? अहिल्याबाईंनी कासावीस होऊन विचारलं. अहो तुम्ही नका काळजी करू, सकाळी लवकर गेला होता ना तो, म्हणून घेतलं असेल झोपून. उठला की बोलू आपण, दिनेशराव त्यांना समजावत म्हणाले. पण त्यांच्याच मनात भीती दाटून येत चालली होती. नाही बाबा, काहीतरी गडबड आहे. मलाही आता भीती वाटू लागलीये. उद्या आजी काका वगैरे आले तर काय होईल? कसं समजवायचं सगळ्यांना? गावाकडे कळलं तर किती त्रास होईल त्यांना. पूर्वी टेन्शनमध्ये येत भरभर बोलली. अंजू तिच्या शेजारी बसून तिला समजावत म्हणाली, ताई बाबा बोलले तशी खरंच लागली असेल झोप, आणि गावचे आले तर बरंच होईल. त्या निमित्तानं आपल्याला सौरभसोबत बोलता तरी येईल. नाहीतर ती सलोनी त्याच्यासोबत आपल्याला बोलून देईल की नाही ते पण माहीत नाही. माझं लेकरू, त्याच्या भोळेपणाचा फायदा घेतला त्या पोरीनी. तिला चांगलीच अद्दल घडवणारे मी, अहिल्याबाई चिडत म्हणाल्या. पूर्वीही लगेच त्यांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, हो आई, सोडायचं तर नाहीच तिला. एकदा रुद्र येऊ देत, तो नक्की काहीतरी प्लॅन करेन.
नंतर सगळे आपापल्या रूममध्ये गेले. रुद्रांशला घरी आल्याशिवाय काही सांगायचं नाही असं ठरवलं होतं सगळ्यांनी. अंजू किचनमधलं आवरतच होती की सलोनी आली आणि दोघांसाठी ताट भरून वर नेलं. अंजूला तर सगळं अजीबच वाटत होतं. तिचं मन आता अजूनच अस्वस्थ होऊ लागलं. सौरभची खूपच चिंता होऊ लागली. तिचंही मन उगीचच घाबरं होत होतं. सगळं आवरून ती रूममध्ये गेली. तिनं रुद्रांशचा मेसेज वा कॉल आला का चेक केलं, पण काहीच नव्हतं. ती त्याच्या फोटोकडे बघून तोंड पाडत म्हणाली. फोटोकडे बघत असतानाच तिचे डोळे मिटले गेले. लवकर या की हो. अंजूला काहीतरी खटपट करण्याचा आवाज आला तसं तिनं डोळे उघडले. रुद्रांश, तुम्ही आहात? तिनं उठत विचारलं आणि ती मागे वळाली. कोणीच नव्हतं तिथे. घड्याळात 5 वाजले होते. तिनं बाथरूममध्ये जाऊन पाहिलं तर तिथेही कोणीच नव्हतं. मी पण ना, भास झाला असेल मला. इथे मी एवढी मिस करते यांना आणि यांना काही पडलेलंच नाही. अंजू मानेला झटका देऊन नाराजीतच म्हणाली. तिनं पुन्हा मोबाईल चेक केला तर रुद्रांशचा मेसेज होता. त्याला यायला रात्रीचे 10-11 होणार होते. तिनं लगेच त्याला कॉल लावला. फोन आउट ऑफ रेंज होता. तिनं तोंड पाडतच मोबाईल बेडवर टाकला आणि ती फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेली. बाहेर आल्यानंतर अंजूने पाहिलं तर सौरभच्या रूमचा दरवाजा उघडा होता. तिनं हळूच आत डोकावलं. तिथे कोणीच नव्हतं. ती मग दबक्या पावलांनीच आत गेली. टेबलवर झाकलेलं ताट होतं. तिने उघडून पाहिलं तर जवळजवळ सगळं जेवण तसंच होतं. भात संपलेला होता फक्त. दोघांनी फक्त भात खाल्ला. सौरभ नक्की जेवला का? ओ गॉड, ही सलोनी काय करतीये काही कळत नाहीये. असं बोलून तिनं ताट तसंच तिथे झाकून ठेवलं. खाली गेल्यानंतर सलोनीला संशय आला असता. ते दोघे खाली असतील म्हणून ती पटपट खाली आली तर तिथेही ते दोघे नव्हते. अहिल्याबाई डोक्याला हात लावून बसलेल्या होत्या. अंजूनं पूर्वीकडे पाहिलं. तिनं फक्त किचनमध्ये चालण्याचा इशारा केला. ती आत गेली तशी अंजूही लगेच तिच्या मागे गेली. काय झालं ताई? अंजूनं आत आल्या आल्या विचारलं. ते दोघेही बाहेर गेलेत. रात्रीचं जेवण करून येतील बोलले. पूर्वी उसासा सोडत म्हणाली. काय? अंजूने चमकून विचारलं. हो, आई बोलायला गेली तर सौरभने तिच्याकडे पाहिलं पण नाही. तडक बाहेर निघून गेला. असं वाटलं तो आपला सौरभ नाहीच. तो एका दिवसात कसा काय बदलला? पूर्वीनं एकदम गोंधळून बोलत विचारलं. सगळं अजीबच आहे नाही? अंजू तिच्या विचारात हरवत म्हणाली. हो ना, ही सलोनी, असं वाटतंय की तिला आपल्यासोबत बोलण्यात वगैरे इंटरेस्टच नाहीच. जसं काही ती कायमची राहण्यासाठी नाही आली. पूर्वी विचार करत म्हणाली. बरोबर आहे ताई तुमचं.
तसं असतं तर तिनं आपल्या सगळ्यांचं मन स्वतःकडे वळवून घेण्याचा प्रयत्न केला असता. खरंच खूप मोठी गडबड आहे ही सलोनी. अंजू पुन्हा कुठेतरी हरवत म्हणाली. तिला मागच्या वेळेस सलोनीनं घरात कॅमेरे लपवले होते तो क्षण आठवला. आपल्या सौरभला ती आपल्यापासून दूर करणार नाही ना? पूर्वीनं जरा घाबरतच विचारलं. अंजू तिचा हात पकडून धीर देत म्हणाली, नाही ताई, असा विचार करू नका. आपला सौरभ कुठेही जाणार नाही. लवकर काहीतरी करायला पाहिजे अंजू, लवकर त्याच्यासोबत बोलायला हवं. पूर्वी आता काकुळतीला येत म्हणाली. अंजू पुन्हा धीर देत म्हणाली, ताई बोलू आपण. उद्या काहीही झालं तरी मी सौरभला बोलतं करेनच. तुम्ही टेन्शन घेऊ नका. चहा घेतला नाही ना अजून तुम्ही? पूर्वीनं नकारार्थी मान हलवली. मी करते, बरं वाटेल जरा घेतल्यावर. तुम्ही आईजवळ बसा. अंजू तिच्या हातावर थोपटत म्हणाली. पूर्वी बाहेर गेली तशी अंजू चहा करू लागली, पण डोक्यात मात्र सलोनीच होती तिच्या. चहा घेताना पण सगळेजण अहिल्याबाईंची समजूत काढत होते, पण त्यांच्या जीवाला काही आराम भेटेना. त्यात रुद्रांश उशिरा येणार म्हणून त्या अजूनच हवालदिल झाल्या होत्या. आज स्वयंपाक पूर्वी व अंजूनेच केला. तानी आजीचं मन रमवण्यात दिनेशरावांना मदत करत होती. सगळेजण आता जेवणासाठी थांबले होते. सौरभ जेवण करून येणार तरीही अहिल्याबाई काही ऐकत नव्हत्या. 9 वाजले तशी सलोनी आली. सॉरी, यायला थोडं लेट झालं. तुमचं जेवण झालं? तिनं हसून विचारलं. सगळेजण तिच्याकडे मारक्या म्हशीप्रमाणे बघत होते. नाही, सौरभ कुठे आहे? अंजूनं राग गिळून तिला विचारलं. तेच सौरभ आला आणि म्हणाला, सॉरी सॉरी सॉरी, लेट झालो का मी? तुम्ही बसा पटकन, मी हातपाय धुवून आलो. तो पळतच वर गेला. सगळेजण धक्का लागल्यासारखे तो गेला तिकडे बघत होता. अंजूने पाहिलं तर सलोनी थोडंसं चिडून त्याच्याकडे बघत होती. ती यांच्याकडे वळाली आणि कसं तरी हसत म्हणाली, बाहेर पोटच भरलं नाही आमचं, आले मी पण. ती पण पटपट वर गेली. चला पटपट आणा आता सगळं बाहेर, मी पाणी घेते. अहिल्याबाई लगेच उठत म्हणाल्या आणि लगबगीनं आत गेल्या. आईच शेवटी त्या लेकराला भूक लागली असेल म्हणून जीव तुटत होता. त्यात तो सोबत जेवणार म्हणून त्यांचाही चेहरा खुलला होता. या दोघी पण लगेच त्यांच्या मागे गेल्या. जेवताना कोणीच बोलत नव्हतं. अंजू सगळ्यांना वाढायचं काम करत होती. सौरभ एकदम नॉर्मल वाटत होता. पूर्वीनं थोडासा घसा ठीक केला आणि म्हणाली, सौरभ? त्यानं हुंकार भरला. दुपारी रूममध्येच का जेवलास? आम्ही किती वाट पाहत होतो. तिनं सलोनीकडे एक कटाक्ष टाकत त्याला विचारलं. कोण, मी? सौरभने भुवई उडवत विचारलं. त्याच्या त्या रिॲक्शनवर सगळ्यांच्याच चेहऱ्यावर आश्चर्य पसरलं. हो तूच, झोपला होतास, पूर्वी म्हणाली. तो बोलणार तेच सलोनी म्हणाली, मी तरी म्हणत होते खाली जाऊ, पण त्याला झोप आवरत नव्हती आणि नंतर पण रूममध्ये जेवूया बोलला. तिनं मग त्याच्याकडे बघितलं.
महाराज, लक्षात आहे ना की विसरलात? तिनं भुवई उडवली तसा सौरभला ठसका लागला. अरे हळू, अहिल्याबाई उठत म्हणाल्या आणि त्याच्या पाठीवर चोळू लागल्या. अंजूनं पटकन त्याला पाणी दिलं. त्यानं ठसकतच सलोनीकडे पाहिलं. अंजूने पूर्वीला इशारा केला. दोघीही काय ते समजून गेल्या. दिनेशरावांचं पण लक्ष सलोनीकडेच होतं. आता सगळेजण समजून चुकले की ती काही सौरभला बोलून देणार नाही. त्याच्यासोबत ती नसतानाच बोलावं लागणार आहे. नंतर कोणीच काहीच बोललं नाही. आपण दुपारी कधी जेवलो? सौरभने रूममध्ये आल्या आल्या विचारलं. कधी म्हणजे? तुला आठवत नाही का? सलोनीनं खांदे उडवत विचारलं. नाही, मला दुपारी काय घडलं ते आठवत का नाहीये? त्यानं कपाळावर आठी पाडत विचारलं. मला काय माहीत, तू झोपेत होतास म्हणून असेल. ती तिला काहीच माहीत नाही या आविर्भावात म्हणाली. हे बघ सलोनी, मी दुपारचा झोपत नाही. खरं काय ते बोल. काय केलं होतंस तू मला? आपण बाहेर कधी आलो हेही विचारलं होतं मी तुला. तू अजून उत्तर दिलेलं नाहीस. सौरभ आता चवताळल्यासारखाच म्हणाला. मी तुला उत्तर का द्यायचं? सलोनीनं खोचकपणे विचारलं. सौरभ आता तिला बोट दाखवून धमकी देत म्हणाला. हे बघ, माझ्यासोबत जे करायचं असेल ते कर, पण जर माझ्या फॅमिलीला काही त्रास देण्याचा प्रयत्न करशील ना तर तुझा जीव घ्यायला पण मागे पुढे बघणार नाही मी. मग मी फासावर गेलो तरी मला हरकत नाही. त्यानं त्याचा मोबाईल घेतला आणि तो गॅलरीमध्ये निघून गेला. फासावर तर नक्की जाईल, पण तू नाही. सलोनी मनातच बोलून खुनशी हसली आणि मोबाईल घेऊन बेडवर पडली. किचनमधलं उरकून झाल्यावर पूर्वी अंजूला गुड नाईट करून झोपायला गेली. अंजू तिथेच सोफ्यावर बसून रुद्रांशची वाट पाहू लागली. ती त्या तिघींसोबत मेसेजवर बोलत बसली होती. समीरला वेळ नसल्यानं त्याने ईशाला मेसेज व कॉल केले नव्हते, म्हणून ईशा चिडली होती. या तिघीही तिची मजा घेत होत्या. आता 11:30 वाजले तरी रुद्रांश आला नव्हता. मेसेजवर बोलता बोलता अंजूला कधी डोळा लागून गेला ते तिलाही कळालं नाही. रुद्रांश हळूच दरवाजा उघडून आत आला. त्याच्या अपेक्षेप्रमाणे अंजू सोफ्यावर डोकं टेकवून झोपली होती. वाटलंच होतं, तो स्वतःशीच बोलत हसला. तो मग आवाज न करताच वर रूममध्ये गेला आणि चेंज करून खाली आला. अंजूला भांड्यांचा आवाज आला तशी ती जागी झाली. तिनं उठून पाहिलं तर समोर टेबलवर सगळं जेवण आणून ठेवलेलं दिसत होतं. ती खडबडून जागी झाली. ती किचनमध्ये जाण्यासाठी उठली ते समोरून रुद्रांश प्लेट्स घेऊन आला. तुम्ही कधी आलात आणि मला उठवायचं ना, द्या ते इकडे, अंजू त्याच्या हातातल्या प्लेट्स घेत म्हणाली. समोरची गरम भाजी बघून ती आता चकित झाली. अहो, मला का नाही उठवलं? आधीच तुम्ही थकून आलात, कशाला करत बसलात? अंजू बोलता बोलता थांबली. रुद्रांशनं तिच्या ओठांवर बोट ठेवत तिला गप्प केलं होतं, पण तिची पाणीदार नजर बोलत होती. तिला वाईट वाटलं होतं. एखाद्या दिवशी केलं मी तर कुठे बिघडलं? रुद्रांशने हसतच विचारलं. अंजू त्याचा हात बाजूला करत म्हणाली, पण तुम्ही थकून आला होतात ना, मला खूप वाईट वाटतंय आता. रुद्रांश आता हसला आणि म्हणाला, माझ्याकडे एक उपाय आहे.
म्हणजे तुला वाईट नाही वाटणार. काय? तिनंही लागलीच विचारलं. तो थोडंसं थांबून म्हणाला, नंतर सांगतो. आधी जेवायचं का? खूप भूक लागलीये. लवकर बोलायचं ना मग. तुम्ही पण ना. बसा पटकन, अंजू त्याला बसवत म्हणाली. तिनं पटकन त्याच्यासाठी प्लेट बनवली. ती तिच्यासाठी बनवणार तेच रुद्रांशनं तिचा हात धरला. तिनं नजरेनंच काय विचारलं. एकत्रच जेवू, रोज थोडीच असा गोल्डन चान्स भेटणार आहे मला. तो थोडंसं तोंड पाडत म्हणाला. तीही आता मनापासून हसली. तिनं मग प्लेट ठेवून दिली. तिनं एक घास घेऊन त्याच्यासमोर धरला. त्यानं हसतच तो खाल्ला आणि मग तिलाही भरवलं. दोघेही जेवतच होते की मध्येच रुद्रांशने विचारलं, सौरभसोबत बोलणं झालं? अंजूच्या हातातला घास हातातच राहिला. तिनं औंढा गिळतच पाहिलं त्याच्याकडे. काय करू, सांगू का यांना? हे आधीच थकून आलेत, परत रात्रभर टेन्शनमध्ये जागत बसतील. त्यापेक्षा सकाळीच सांगते. सकाळी सकाळी काहीतरी करता तरी येईल. ती मनातच विचार करत होती. तिला हरवलेलं बघून रुद्रांशने परत विचारलं, कुठे हरवलीस? कुठे नाही, अंजू भानावर येत म्हणाली. अगं बोलणं झालं का? काय बोलला तो? त्यानं तिच्यासमोर हात करत विचारलं. नाही. ठीक असं बोलणं नाही झालं. ती कसं तरी हसत म्हणाली आणि त्याच्या हातातला घास खाल्ला. तो मग म्हणाला, मी बोलतो त्याच्यासोबत आत्ता. आत्ता नको, ती थोडंसं मोठ्यानं म्हणाली. त्यानं तिच्याकडे संशयित नजरेनं पाहिलं. अहो तो पण नव्हता दिवसभर, थकूनच आला आणि झोपलाही असेल ना आता. उद्या सकाळी बोला निवांत, अंजू कसंबसं अडखळत सावरत म्हणाली. तसंही सलोनी दार उघडणार नाही माहीत होतं तिला. ठीक आहे, बोलतो मग सकाळी. एखादा चांगला प्लॅन करून एकदा काय ते सॉर्ट आउट करून टाकतो मी. त्या सलोनीला अद्दल घडवलीच पाहिजे. ती तिच्या भावाला जेलमध्ये टाकलं म्हणून बदला घेत आहे. पण मीही रुद्रांश मोहिते आहे. तिचा प्लॅन मी सक्सेसफुल होऊन देणार नाही, रुद्रांश मुठी आवळत म्हणाला. डोळ्यातही थोडीशी आग उतरली होती. बापरे, यांना खरं काय ते कळलं तर काय करतील हे? नेहमी एवढे शांत असतात, पण यावेळेस उगीच काही चुकीचं घडून गेलं तर? नाही नाही, अंजू मनातच विचार करत होती. चेहरा टेन्शननी भरून आला होता. सौरभने खूप मोठी चूक केली. ती काहीही करू शकली नसती, रुद्रांश वैतागून म्हणाला. अंजू भानावर येऊन त्याच्या हातावर हात ठेवत म्हणाली, आपण नंतर बोलू यावर. तुम्ही प्लीज आता जेवण करा. त्यानं फक्त मान हलवली. अंजू प्लेटमध्ये भात वाढून घेऊ लागली. तिनं थोडंसं थरथरणारे हात बघून रुद्रांश बोलला. तेच तो थांबला. रूममध्ये जाऊन शांततेत बोलावं असं त्याने विचार केला. त्या दोघांनी सगळं आत ठेवलं. अंजू रूममध्ये आली नाही तेच तिला बेडवर एक गिफ्ट बॉक्स दिसला.
तिनं चमकून रुद्रांशकडे पाहिलं. त्यानं हसतच खांदे उडवले. ती लगेच बेडकडे पळाली. तिनं बॉक्स उघडून पाहिला तर त्यात बांगड्यांचे 4 सेट होते. वा, किती सुंदर आहेत, अंजू त्यावर हात फिरवत म्हणाली. तिच्या गोंडस चेहऱ्यावरचा आनंद बघून त्याच्या मनाला चांगलंच समाधान भेटलं. आवडल्या तुला? त्यानं तिच्या शेजारी बसत विचारलं. ती खुश होत म्हणाली, म्हणजे काय, किती सुंदर कलर आहेत. मला खरं तर इतकी हौस नाही बांगड्यांची, पण तुम्ही आणल्या आहेत तर खूपच एक्साइटमेंट आहे आता घालायची. घालून दाखव मग, तो तिचे केस कानामागे करत म्हणाला. आत्ता? तिनं भुवया उंचावत विचारलं. हो, असं बोलून रुद्रांशनं स्वतःच काही बांगड्या तिच्या हातात घातल्या.
तिनं खुश होऊन स्वतःच्या हाताकडे पाहिलं. छान दिसत होत्या तिच्या गोऱ्यापान हातावर. तिने मग त्याच्याकडे बघत विचारलं, पण एवढे 4 सेट? मला कोणता घेऊ सुधरतच नव्हतं. सगळेच तुझ्यावर छान दिसले असते म्हणून सगळे घेऊन आलो. असं बोलून त्यानं त्यावर ओठ टेकवले. तिच्या डोळ्यात थोडंसं पाणी जमा झालं. ए वेडाबाई, मध्येच काय झालं? रुद्रांशनं तिचे डोळे पुसत विचारलं. घरात एवढं काही चालू आहे तरी तुम्ही माझ्यासाठी गिफ्ट आणलं. तुम्हाला खरंच खूप त्रास होत असेल ना? तरी कशाला आणत बसलात? वेडी आहेस का तू? घरात जे काही चाललंय ते लवकर ठीक होईल. जास्त दिवस वाट नाही पाहावी लागणार. पण या सगळ्यात मी माझ्या बायकोकडे दुर्लक्ष तर नाही करू शकत ना? तिला जे मिळायला हवं ते मिळलंच पाहिजे. तो तिचा चेहरा ओंजळीत घेऊन म्हणाला. आणि मला ते मिळत आहे, तुम्हा सगळ्यांचं प्रेम. Thank you, ती हलकीशी हसत म्हणाली.